नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूज आज.
सर्व पत्रकारांना सप्रेम नमस्कार. आपण आज सर्व बहुमतानी सर्वच आलात त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकारांचं आभार व्यक्त करतो. तुम्ही पाहिलं असेल मागच्या काही दिवसामध्ये आज जवळजवळ मला वाटतंय 4-5 दिवस झाला असेल आचारसंहिता लागून. आचारसंहिता लागण्याच्या अगोदरही आणि आचारसंहिता लागल्याच्या नंतरही काही समोर म्हणजे निवडणूक कोण कशी लढणार हे सर्व जवळजवळ काही बऱ्याच पक्षातील नेत्यांनी काही घोषणा केल्या हे तुमच्या समोर आहे. मी काही दिवसापूर्वी मीही माझ्या फेसबुकवर मी काही बोललो होतो आणि नंतर TV9लाही मी मुलाखत दिली होती की आम्ही युतीमध्ये आहोत, मी युतीचा सहकारी आहे आणि आम्ही सर्व निवडणुका मिळून लढण्याची आमची इच्छा व्यक्त केली होती. पण असो, कोण काय बोलतं किंवा कोण माझ्यावर कोण काय आरोप करतो त्याच्यावर लक्ष न देता मी निवडणूक ही गंगाखेड शहर विकास आघाडी करून अशी निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे आणि निवडणूक मी केलेल्या विकास कामावर मी जनतेच्या समोर जात आहे. आपल्याला माहित आहे, आपल्या समोर आहे की आज जे 50 वर्षामध्ये जे कामं झाले नाही त्या शहरामध्ये, मी मतदारसंघाचं बोलणार नाही, शहराची निवडणूक आहे, मतदारसंघाचं बोलायचं एवढं त्यावेळेस मी बोलेन, पण या शहरामध्ये जवळजवळ 1100 कोटी रुपये या शहरामध्ये आपण विविध विकास कामासाठी आपण मंजूर करून आणले आणि ते कामही सुरू आहेत. जवळजवळ काही कामं कंप्लीट आहेत.
आता कंप्लीट आहेत कामं, कुठले कंप्लीट आहेत? तहसील आणि SDMची बिल्डिंग कंप्लीट आहे. लवकरच त्याचं ऑलरेडी म्हणजे लवकर त्याच्या किती लवकर ते उद्घाटन आता थोडंसं असं पुढे गेलं, कारण लवकरच आपल्या महाराष्ट्राचे, या महाराष्ट्राचे लाडके आपले देवाभाऊ हे सेम त्यांच्या हातून आपणाला या लोकार्पण सोहळा या बिल्डिंगचा करायचा होता, पण त्यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे वेळ थोडासा मिळाला नाही. पण इतक्या लवकर आचारसंहिता लागेल असं वाटलं होतं, पण औरंगाबादला भाजपच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे, मला सांगितलं उद्घाटन त्यावेळेला सोबत जोडून हा कार्यक्रम तुमचा करू असं मला सांगितलं होतं, पण तो आचारसंहिता लागून गेली. आता आपण जर बघितलं असेल, नगरपालिकेची बिल्डिंग बी तयार आहे, सगळं झालं आहे, एवढं फर्निचर पण तिथं झालं आहे, सगळं कंप्लीट 100% कंप्लीट आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं असेल, नाट्यघर, आपलं नाट्यघर तर नाही, आपलं क्रीडा संकुलन हेही तयार आहे. काही अशा बऱ्याचशा शहरामधले काही गोष्टी तयार आहेत, त्याचा सगळ्याचा लोकार्पण सोहळा करायचा होता. आज आपण जर बघितलं, मला तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ह्या सगळ्या बिल्डिंगा सांगितल्या आपल्याला मी. आज रस्त्याची कामं तुम्हाला माहीत आहे कसे होत आहेत, कशा प्रकारे रस्त्याची कामं केले जात आहे, क्वालिटी कशी मेंटेन केली जाते. 135 कोटीचे काम आहेत, 160 कोटी काम आहेत, 60 आणि 35 195 कोटीचे रोड आपण आज चालू आहेत, काही संपलेत, काही चालू आहेत. त्याच्यानंतर आपण नाट्यगृहाचं काम चालू आहे. हे सर्व आता कामं, त्याच्यावर मी वेळ घालणार नाही. आता आपलं संत जनाबाईचं 10 कोटीचं टेंडर निघालं, 10 कोटी टेंडर झालं. आता आपण तिथं 5 मजली भक्तनिवास आपण बांधतोय आणि भक्तनिवास 5 मजली बांधतोय विथ लिफ्ट आणि सगळं विथ टॉयलेट, म्हणजे अटॅच बाथरूम, असे सर्व भक्तनिवास आहेत. तर काही वारकरी संप्रदायाचे लोक 20-20 25-25 लोक येतात, एका जोडीने 25-30, त्यांना राहण्यासाठी पण लागत जाईल. एक एक सिंगल रूम पुरणार नाही, त्याच्यामध्ये असे काही मोठे मोठे हॉल पण काढले, त्याच्यामध्ये सगळे आपण बैठक, सगळे असं व्यवस्थित ते सगळं आपण करतोय. आणि मी जनतेसमोर एक केलेल्या कामावर आपण एवढे सगळं सुधार जो केलेला आहे, एवढे कामं जो केलेले आहेत, विकास केलेला, त्याच विकासावर मी जनतेसमोर जात आहे.
आणि दुसरा विषय म्हणजे मी काय करणार आहे, करण्यास कशासाठी मला माझ्या हातात नगरपालिका द्या आणि कशी दिली पाहिजे, का दिली पाहिजे. आज आपणाला जवळजवळ आता 50 कोटी रुपये आणखी संत जनाबाईसाठी आपण मंजूर म्हणजे आहेत. म्हणजे फक्त आता CMची शिखरपतीची मिटिंग झाली, म्हणजे कलेक्टर आणि सचिव वगैरे असतात, चीफ सेक्रेटरी असतात, ती मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये आपल्याला मंजुरी मिळाली 50 कोटीची. आता फक्त शेवटची एक CMची मिटिंग असते, CMच्या जवळजवळ 3-4 लोकांची अशी 5-7 लोकांची कमिटी आहे. फायनल अथॉरिटी CM देतात, ती फायनल अथॉरिटी फक्त मिळायची बाकी आहे, तेही 50 कोटी आपल्याला मिळणार आहे. आपण नमामि गंगेचा प्रोजेक्ट आहे, जवळजवळ तो अगोदर 300 कोटीचा होता, पण नंतर हा सगळ्या ज्या त्याच्यानंतर तो 450 कोटीचा झाला आहे. ते 450 कोटीचा जवळ आता दिल्लीमध्ये आहे, तोही आपल्याला कंप्लीट करायचा आहे. असे अनेक कामं आहेत. मी तर आणखीनही सांगतो तुम्हाला की मी केलेलं जे काम आहे फक्त 25-30% कामं झाले, 70% कामं आणखी बाकी आहेत करायची. आणि पुढचे 70% कामं करण्यासाठी मी जनतेचा कौल मला द्यावा, जनतेने मला नगरपालिका वन साइडेड माझ्या हाती द्यावी, यासाठी मी आपल्या जनतेसमोर येत आहे. आणि निश्चित मला खात्री आहे मी केलेल्या विकासावर आणि इथून पुढे करणाऱ्या विकासावर यावर निश्चित मला माझी जनता मला आशीर्वाद देणार आहे आणि नक्कीच मला आशीर्वाद या शहरातील सर्वच जाती धर्माचे लोक मला आशीर्वाद देतील अशी मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बऱ्याचदा सांगितलं, गुट्टे साहेब उमेदवारी कोणाला देते, घरच्या माणसाला देतील का, आणखी कोणाला देतील का, असं बऱ्याच काही चर्चा अशा एवढ्या बरीच काही चर्चा होत होती. पण मी एक अशा व्यक्तीला उमेदवारी मी जाहीर करतोय आज की ज्यांनी आपलं जीवन राजकारणामध्ये घातलं, जीवनामध्ये खूप चढाव उतार बघितले आणि जवळजवळ या तालुक्यावर ज्या व्यक्तीनं राज्य केलं सगळ्या गोष्टीमध्ये, अशा व्यक्तीला, एक अनुभवी व्यक्तीला, व्यक्ती कोणी आपण बसू शकत नाही, एक अनुभवी व्यक्ती हा तिथं बसवला पाहिजे. अनुभवी व्यक्ती तिथं जाणं किती गरजेचं आहे. आज जवळजवळ होणारे कामं ते कामं व्यवस्थित पार पडले पाहिजे, येणारे कामं ते व्यवस्थित झाले पाहिजे. गंगाखेडची आज बघितलं अवस्था म्हणून तर स्वच्छता काही प्रमाणामध्ये मी बरीचशी कंट्रोल केलं आहे, पण आणखीनही माझं मन नाही घेत की स्वच्छता खूप पुरेपूर होते. स्वच्छतेचं कारण स्वच्छता कमी आहे.
पाण्याची व्यवस्था बरीच मला जेवढी करता आली तेवढी मी केली. खाली जुन्या गंगाखेडला सुंदर चांगलं पाणी प्यायला मिळतं आहे. 6-7 दिवसामध्ये पाणी गंगाखेडच्या खाली मिळतं आहे. आज वरही पाणी, पहिलं आंघोळ आपण जर स्नान करायचं म्हणलं तर स्नान आपण करू शकत नव्हतं, असं पाणी इकडं वर होतं. त्याही पाण्यामध्ये सुधार केला मी. लाईटीचे प्रॉब्लेम होते, लाईटीचे प्रॉब्लेम बऱ्यापैकी मी सॉल्व्ह केले. आज आता लाईट जात नाही आणि काही काही कुठं कुठं काही प्रॉब्लेम आहेत. एक 6 महिने आणखी मला लागतील. 6 महिने म्हणजे मला दैठणा हे वेगळं करायचं आहे. ते वेगळं केबल आम्ही मागितलं, वेगळं केबल टाकतो. ते जर झालं तर गंगाखेडमध्ये 24 आवर्स लाईट मिळणार आहे. लाईट एक 5 मिनिट पण लाईट जाणार नाही. त्याला 6-7 महिने मला लागेल. हे अनेक आणखीन कामं करायचे, तर त्या हिशोबाने मला एक साथीदार चांगला पाहिजे, मुरब्बी राजकारणी पाहिजे, स्वच्छ राजकारणी पाहिजे आणि एक न्याय देणारा राजकारणी पाहिजे. त्यामुळे मी जे निवड केलेली आहे आपले सर्वांचे परिचयातले सगळ्यांना जी जी काय कशी मदत ज्यांना ज्यांना जशी करता येईल त्या पद्धतीने करणारे, व्यापाऱ्याला न्याय देणारे, सर्व आपल्याला न्याय देणारे असे गोपाळ तापडे यांची मिसेस मी आज अध्यक्षपदासाठी आज नाव मी जाहीर करतो. आणि निश्चितच आपल्या सर्वांच्या ज्या अपेक्षा असतील, या शहराच्या ज्या अपेक्षा असतील, त्या सर्व अपेक्षाला निश्चितच ते समोर जाऊन सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करतील अशा मी आणि माझ्या सगळे नगरसेवक असतील, माझे अध्यक्ष असतील, आमचे सर्व असतील, माझ्या सर्व लोकांच्या वतीनं मी गोपाळ तापडे यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
काय प्रश्न?
निर्मला देवी गोपाल दस्ता.
उमेदवाराचं नाव आहे निर्मला देवी गोपाळ शेठ तापडिया.
गोपालदास.
हां, निर्मला देवी गोपाळदास तापडिया हे उमेदवाराचं नाव आहे.
हा,
धन्यवाद. तुम्ही यांना 2 मिनिटं बोलू द्या, नंतर तुम्ही प्रश्न विचारा.
काय प्रश्न विचार बघा. हा बरोबर, नंतर नंतर
नाही, मी काय भाषण करत नाही.
म्हणजे तुम्हाला जे काय तुम्ही बोलायचं बोला.
बोला, 2 मिनिट बोला.
हॅलो, सर्व पत्रकारांचे आधी मी आभार व्यक्त करतो आणि नंतर माझ्यासारख्या एक लहान कार्यकर्त्यावर साहेबांनी जी जिम्मेदारी टाकली ती पूर्णपणे साहेबाच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या कल्पनेप्रमाणे पूर्णत्वास नेण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन आणि मला उमेदवारी दिल्याबद्दल मी साहेबाचे खूप खूप आभारी आहे. मला भाषण करायची सवय नाही साहेब.
नाही नाही, काय कुणाचे काही प्रश्न असतील तर विचारा.
हे गंगाखेड शहर विकास आघाडीचे उमेदवार, गंगाखेड शहर विकास आघाडीचे उमेदवार, कारण त्यांनी गेल्या 15-30 वर्षापासून गंगाखेडच्या राजकारणामध्ये कधी बोर्डीकर असतील, कधी घनदाट असतील, आहे का, त्यावेळेस ते इकडं आले.
उठून उठून उभं राहायचं, उठून उभं राहून विचार.
ते उमेदवार कोण्या पक्षाचे असतील आणि की गंगाखेड शहर विकास आघाडीचे असतील,
हे उमेदवार गंगाखेड शहर विकास आघाडीचे उमेदवार आहेत.
म्हणजे पक्षाचा काही संबंध नाही.
म्हणजे गंगाखेड विकास आघाडी म्हणलं मी, त्याच्यामध्ये सगळे पक्ष असू शकतात ना.
गंगाखेड विकास
आघाडी आहे, येणाऱ्याला welcome आहे, दरवाजे उघडे आहेत आमचे. एक पक्षाचं काय नाव आहे, सगळेच पक्ष येऊ शकतात माझ्यापाशी, सगळे उमेदवारी मागू शकतात. पुढे बोला, पुढे बोला, कोणाला काही असेल प्रश्न करा. मला वाटतं तुमचे काही प्रश्न नसतील असं माझं मत आहे.
मेन मुद्दा म्हणजे उमेदवारच कंत्राटदार आहे. आणि राहिला विषय गंगाखेडचं बसस्टँड, आज गंगाखेड शहरामध्ये लोकांना नाक बांधून जावं लागतं आहे का नाही, इतकी धूळ झालेली,
कशासाठी नाक बांधून जावं लागतं?
धूळ धूळ परळी नाका टू इथपर्यंत.
मग त्याला कामं चालू आहेत ना, कामं चालू धूळ उडणार ना.
नाही, गाव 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 अंतर्गतचा विषय नाही, ते गावातले कामं झाले, पण मुख्य रस्त्याचं जे काम आहे रखडल्यामुळं आज गंगाखेड शहरात
काही रखडलं नाही, काम सुरूच आहे. पावसामुळे आज महिनाभरा दीड महिन्यापासून सारखा पाऊस आहे, पावसामध्ये काम कसं होईल? काम सुरू आहे आणि काय वर्ष दीड वर्ष झालं नाही काम सुरू. गंगाखेड परळी ते गंगाखेड रोड आहे, कॉन्क्रीट रोड आहे, त्याच्यामुळे निश्चित आणि सगळ्याला अडथळे कोणी आणतात, कसे आणतात, हे सगळं पार करून सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि होईल. धूळ आता शहरामध्ये जी उडत होती उडती का आता? ही धूळ बंद होईल. फ्लायओव्हर झाला की बंद होईल, आणखी गावात तर काही धूळच उडणार नाही.
काका, अध्यक्षपदाचा उमेदवार तुम्ही जाहीर केला, पण 13 जे नगर वार्ड आहेत आपल्या इथं, तिथे जे 26 नगरसेवक आहेत तेच काय?
सगळ्यांची उमेदवारी जाहीर केली जाईल अशी पत्रकार परिषद घेऊन त्याची आपण निश्चित तुम्हाला विश्वासात घेऊन जाहीर करू, काळजी करू नका.
विविध जाती धर्माचे उमेदवार तुम्ही निवडले जाणार, विविध जाती धर्माचे
हा एका विषय आहे का असं विचार?
विषय नाही, एका काय
हा नाही, विविध जाती धर्माच्या ज्याला जिथे सुटलेला त्याचे उमेदवार उभे केले जातील ना.
तसं नाही. आता एखाद्या.